तुमची ही भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर चिकटते किंवा त्याला लगेच फोडी येतात किंवा खाताना तोंडामध्ये चिकटते किंवा दुसऱ्या दिवशी लगेच खराब होते, तर असे तुम्हाला सगळे प्रश्न पडत असतील, तुमच्यासोबत असं सगळं होत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये सगळ्या टिप्ससोबत आपण परफेक्ट भाकरी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी हे चाळून घेतलेलं आहे आधीच आणि हे ताजं पीठ आहे, म्हणजे गिरणीतून दळून आण-, आणलेलं पीठ आहे. जवळजवळ एकच दिवस झालेला आहे पीठ दळून आणून. तुमच्याजवळ जर पाच दिवसाचं किंवा आठ दिवसाचं पीठ असेल तर इथे गरम पाणी वापरा, मी थंड पाणी वापरत आहे. आता भाकरी बनवण्यासाठी पिठाचा अंदाज कसा घ्यायचा? तुम्ही जर दोन माणसांसाठी दोन भाकऱ्या बनवणार असाल तर दोन मुठ्या पीठ घ्यायचं आहे. तीन भाकऱ्या बनवणार असाल तर तीन मुठ्या पीठ घ्यायचं आहे. एक मुठी एक भाकरी बनते. आणि तसंच थोडंसं खालीवर होऊ शकतं पीठ, कारण की सगळ्यांच्या हात हे लहान मोठे असतात, त्यामुळे पिठाचं प्रमाण थोडंसं वरखाली होऊ शकतं. आता इथे मी ताजं पीठ असल्यामुळे थंड पाणी वापरून पीठ मळून घेत आहे. तुमचं जुनं पीठ असेल किंवा ज्वारीची क्वालिटी देखील कमी असेल, गरम पाणी घ्यावं लागतं. आता थोडंसं पीठ मळून घेतल्यानंतर एका बाजूला करून घ्यायचं आहे आणि एका भाकरीचं पीठ आपण मळण्यासाठी घेऊयात. आता पहा, पीठ मळण्यातच सगळी भाकरीची रेसिपी आहे. तुम्हाला परफेक्ट भाकरी हवी असेल तर पीठ तुमचं जितकं छान मळलं जाईल तितकी तुमची परफेक्ट भाकरी बनते. भाकरी थोपण्यासही अवघड नाही किंवा भाजतानाही अवघड नाही. भाकरी पूर्णपणे अवलंबून आहे तर ती पिठावरती. तर पाहू शकता, मी इथं जरासुद्धा व्हिडिओ स्किप करणार नाही, पूर्णपणे तुम्हाला पीठ मळतानाचा व्हिडिओ दाखवणार आहे. अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथं जर तुम्ही एक मिस्टेक केली म्हणजे ती की पाणी जास्त वापरला तर तुमची भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर लगेच चिटकते आणि त्याला फोडी येतात. याकरिता पाणी कमी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जर पाणी कमी वापरला आणि पीठ तुम्ही जास्त मळला नाही, कडक ठेवला तर भाकरी या देखील वात्रट होतात आणि कडक बनतात. तर तुम्हाला जास्तही पाणी वापरायचं नाही आणि पीठ तुम्हाला पातळही करायचं नाही. तसेच कमी पाणी वापरून कडक पीठ म्हणजे घट्ट पीठही देखील मळायचं नाही, त्यामुळे भाकऱ्या वात्रट होतात. थोडं पाणी टाकून पीठ एकदम आपल्याला मऊ असं मळून घ्यायचं आहे. पाहू शकता, मी फक्त पाण्यामध्ये हात बुडवून घेत आहे आणि पाणी वापरत आहे. पाणी असं ओतून घेत नाही, फक्त हात बुडवून घ्यायचा पाण्यामध्ये आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. जवळजवळ चार ते पाच मिनिटे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि छान मऊसूत झालं की याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही का एकदा परफेक्ट पीठ मळला तर तुमची भाकरी शंभर टक्के फुगणार आणि छान मस्त अशी भाकरी बनणार आहे.
पाहू शकता मी इथं गोळा बनवून घेतलेला आहे. आता थोडंसं सुकं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि भाकरी थोपण्यासाठी घ्यायची आहे. आता थोपताना दोन्ही हाताला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि एका हाताने हात मागं पुढे करत गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा भाकरीला आणि दुसऱ्या हाताने थोपून घ्यायची आहे भाकरी. पहिल्यांदा तुम्हाला हे अवघड वाटेल, पण दोन ते तीन वेळा तुम्ही जर प्रॅक्टिस केला तर तुम्हाला ही भाकरी बनवण्यासाठी सोपी जाईल. थोडीशी भाकरी आपण थोपली की दोन्ही हाताने देखील याला थोपून घेऊ शकता. एक एक वेळेस असं होतं की भाकरी थोपताना खाली पीठ जास्त झालं की भाकरी थोपली जात नाही, त्यावेळेस फक्त पाण्याचा हात घेऊन थोडासा भाकरी थोपून घ्यायची, म्हणजे लगेच थोपली जाते. किंवा पीठ जरी कमी असलं तरी भाकरी खाली चिकटते, अशा वेळेस भाकरी उचलून त्याखाली थोडंसं पीठ सरकवून घ्यायचं, म्हणजे भाकरी व्यवस्थित थापल्या जातात. आता ही भाकरी थोपून झालेली आहे, आपण तव्यावरती टाकून घेऊयात. तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला होता. ज्यावेळेस आपण भाकरी थापायला घेतो त्याच वेळेस तव्याचा गॅस आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे आणि भाकरी थोपूसपर्यंत छान असा तवा गरम होतो. आता तव्यावरती भाकरी टाकल्यानंतर लगेच पाणी नाही लावायचं, एक दोन ते तीन सेकंड नंतर पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावताना देखील जास्त पाणी नाही लावायचं. तुम्ही जर जास्त पाणी लावला आणि ते पाणी मधोमध जमा झालं तर भाकरी आपली मधी कच्ची राहते किंवा व्यवस्थित भाजली जात नाही आणि मधून ती तुटण्याची शक्यता असते आणि व्यवस्थित पूर्णपणे फुगत देखील नाही. आता वरून थोडंसं पाणी वाळलं की भाकरी पलटून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आता इथे मध्यम करून घ्यायची आहे. मध्यम आचेवरती छान दोन ते तीन मिनिटे भाकरी भाजायला द्यायची आहे. आता भाकरी भाजली आहे हे कशावरून ओळखायचं, तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा याच्या ज्या साईडच्या कडा असतात त्या तुम्हाला अशा वर उच उचललेल्या दिसतील, म्हणजे त्या साईडनं वर उचलून येतात. भाकरी जशी भाजायला सुरुवात होते आणि एक मस्त असं खमंग घमघमाट सुटतो तेव्हा आपली भाकरी भाजत आलेली आहे असं समजायचं आणि मग ती पलटी करण्यासाठी घ्यायची. आता पलटी करताना त्याच्या कडा व्यवस्थित भाजल्या आहेत की नाही ते बघायचं. भाजल्या नसतील तर अशा पद्धतीने फिरवून फिरून हाताने किंवा मुलतानीच्या मदतीने सगळीकडे दाबून व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. एकदा की याचे काठ भाजले की ही भाकरी पलटी मारून घ्यायची आहे आणि पलटी मारून देखील मध्यम आचेवरती भाजून घ्यायची आहे. आता भाकरी पलटी मारल्यानंतर लगेच दाबून घ्यायची नाही, तर पलटी मारल्यानंतर दोन सेकंडसाठी यामध्ये हवा भरायला द्यायची आहे आणि हवा भरल्यानंतर मग यावरती अलगद हात ठेवून घ्यायचा आहे, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे लगेच अशी फुल आपली टम्म भाकरी फुगते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये लगेच भाकरी टम्म फुगलेली आहे. आता गॅस इथं मंद करायचा आणि मंद आचेवरती जर तुम्हाला याचे काठ कुठे कच्चे राहिलेले आहेत असे वाटत असेल तर व्यवस्थित असे भाजून घ्यायचं. पाहू शकता सगळीकडून मस्त अशी आपली ही भाकरी भाजून तयार झालेली आहे. एकच भाकरी इथं मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. सेम याच प्रोसेसनं सगळ्या भाकऱ्या बनवून आणि भाजून घ्यायच्या आहेत. भाकऱ्या बनवून घेतल्यानंतर एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवून घ्यायच्या, जेणेकरून पहिली जी भाकरी असते त्याला पाणी वगैरे सुटत नाही. आणि तुम्हाला इथे मी दाखवते की मस्त असे टम्म प-, पदर आलेले आहेत, टम्म फुगलेल्या आहेत भाकऱ्या. एक भाकरी देखील तुम्हाला इथे मी उलगडून दाखवत आहे. आणि या भाकऱ्या तुम्ही दडपून कॉटनच्या कपड्यामध्ये दडपून ठेवा, जेणेकरून मऊ राहतात आणि ही भाकरी कधीसुद्धा खराब होत नाही आणि खाताना तोंडात चिकटत वगैरे नाही. नक्कीच रेसिपी या सगळ्या टिप्ससोबत ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली हे देखील कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.